कुस्ती स्पर्धेसाठी दिली जाणारी मानाची चांदीची गदा स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांच्या स्मरणार्थ केंद्रीय मंत्री पैलवान मुरलीधरअण्णा मोहोळ यांच्या वतीनं अठ्ठावीस तारखेला अंबर हॉल मृत्युंजय मंदिराच्या समोर कोथरूड या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक माननीय संग्राम भैया जगताप, पलान शंकरभाऊ मांडेकर आमदार, पलान ज्ञानेश्वर माऊलीबाबा कटके, पलान बापूसाहेब पठारे, पलान दीपकभाऊ मानकर, पलान हनुमंतभाऊ गावडे, पलान विजयप्पा रेणुसे, पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेबजी भित्ताडे, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष पलान संदीपप्पा वडवे आणि सचिव हिंद केसरी पलान योगेश दोडके यांच्याकडे सुपूर्द केली जाणार आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजता अंबर हॉल मृत्युंजय मंदिराच्या समोर कोथरूड या ठिकाणी महाराष्ट्र केसरीची गदा अहिल्यानगर मुक्काम येणाऱ्या आयोजकांकडे सुपूर्द केली जाणार आहे. कुस्ती शौकीनांनी नोंद घ्यायची, सर्व पदाधिकाऱ्यांनी नोंद घ्यायची आणि त्या कार्यक्रमाला सकाळी दहा वाजता बरोबर सर्वांनी पोहोचायचं.
मारा बारंदा.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं गौरवभाऊ गायकवाड उपस्थित आहे, ज्यांनी या स्पर्धेसाठी माती उपलब्ध करून दिली. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीने आपलं मनापासून धन्यवाद आहे. पुढची कुस्ती लावण्यासाठी गौरवभाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे बाळासाहेबजी लोकरे, वस्ताद गोरखभाऊ वांजळे, विलासभाऊ मांगडे, पैलवान रोहित कारले, युवराजी जाधव आणि दिलीप दादा गायकवाड आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
मामा, गाळ नको थांबू. गाळ बसू नको मामा.
आणि सर्व पाहुण्यांना आखाड्यावरती घेऊन जातील पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे सचिव शिवाजीराव बुचडे सर. इकडं निखिल कदम ना पैलवान अमित भाऊ पिंगळे, सतीश भाऊ ववले आपण उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आणि रविवारी सोळा फेब्रुवारी रोजी मुळशी मल्ल सम्राट किताबाची कुस्ती स्पर्धा स्वर्गीय पैलवान सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ महाळुंगे या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी तमाम कुस्ती शौकीनांनी, पैलवानांनी, वस्ताद मंडळांनी, मार्गदर्शकांनी.